नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. परिवहन मंत्री आणि ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांना प्राप्त झाले आहे. विशेष म्हणजे ही कार ते आपल्या मुलांना म्हणजे विहंग अथवा पूर्वेश यांना देणार नसून ही कार ते आपल्या नातवाला बहाल करणार आहेत आणि या कारच्या माध्यमातून आपला नातू हा इतरांना पर्यावरणपूरक गोष्टी कशा वापराव्या याचा संदेश देईल अशी अपेक्षा श्री सरनाईक यांनी व्यक्त केली आहे. भारतामध्ये जुलै महिन्यामध्ये टेस्ला लॉन्च झाल्यानंतर पहिली कार आपणच विकत घेणार असा निर्धार सरनाईक यांनी व्यक्त केला होता. त्यानंतर सरनाईक यांनी ही गाडी बुक केली. कालपासून या गाडीच्या डिलेव्हरीला सुरुवात झाली आहे आणि आता ही या गाडीची डिलेव्हरी सरनाईक कुटुंबियांना प्राप्त झाली आहे. अत्यंत पर्यावरणपूर्वक अशा प्रकारची ही गाडी असल्याचं देखील सरनाईक यांनी म्हटलं आहे. टेस्ला कंपनीची थ्री आर डब्ल्यू डी या मॉडेलची कार फक्त पाच पॉईंट सहा सेकंदात शून्य ते शंभर इतका वेग गाठते. ही कार सहाशे बावीस किलोमीटरपर्यंतचा प्रवास एका चार्जमध्ये कंप्लीट करते. तसंच कार एकदा चार्ज केल्यानंतर स्टँडर्ड आर डब्ल्यू डी ही कार पाचशे किलोमीटरचा प्रवास करू शकणार आहे. अत्यंत दर्जेदार अशा प्रकारचं इंटिरियर या गाडीचं असणार आहे. प्रत्येक सीटसाठी स्वतंत्र टचस्क्रीन आणि इलेक्ट्रिक ॲडजस्टेबल फंक्शन उपलब्ध करून देण्यात आलं आहे. मॉडेल वाय ही टेस्लाची सर्वाधिक विक्री होणारी कार आहे आणि जगभरात ती सर्वोच्च विक्री होणाऱ्या कारपैकी एक असल्याचं देखील अभिमानाने श्री सरनाईक यांनी सांगितलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या संदर्भात हरकती आणि सूचना मांड मागवण्यात आल्या होत्या. मात्र केवळ साठ तक्रारी प्राप्त झाल्या होत्या, सूचना प्राप्त झाल्या होत्या. मात्र शेवटच्या दिवशी तब्बल दोनशे हरकती आणि सूचना दाखल करण्यात आल्या आहेत. महानगरपालिकेच्या एकंदर दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत चार सदस्यांचा एक प्रभाग होता. त्यात बत्तीस प्रभागांमध्ये चार तर एका प्रभागामध्ये तीन सदस्यांचा प्रभाग होता. यंदाच्या निवडणुकीमध्ये हीच रचना कायम ठेवण्यात आली आहे आणि नगरसेवकांच्या संख्येत वाढ झालेली नाही. चार सदस्यांच्या प्रभाग रचनेत बा पन्नास ते बासष्ट हजार लोकसंख्येचा प्रभाग तयार करण्यात आला आहे. हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी चार सप्टेंबरपर्यंत मुदत होती. मात्र अगदी आदल्या दिवशीपर्यंत फक्त साठ तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. आता शेवटच्या दिवशी तब्बल दोनशे हरकती आणि सूचना प्राप्त झाल्याने या संदर्भात आता मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा निवडणुकीतला इंटरेस्ट जागा झाला असल्याचं बोललं जात आहे. ठाणे शहरामध्ये आज सकाळपासूनच संततधार पावसाने पुन्हा एकदा अक्षरशः आपलं थैमान घातलं आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिलेल्या माहितीनुसार सकाळपासून ठाणे शहरामध्ये एक्केचाळीस पॉईंट चौसष्ट मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे. सगळ्यात जास्त पाऊस आज दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास पडला. बारा पॉईंट अठरा मिलीमीटर एवढा पाऊस आज दुपारी अडीच वाजण्याच्या दरम्यान पडला. मात्र त्यापेक्षाही अधिक पाऊस सकाळी साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान पडला. तब्बल वीस पॉईंट त्र्याऐंशी मिलीमीटर एवढा पावसाची नोंद आज सकाळी झाली होती आणि त्यामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्याने आता पाऊ जारे जारे पावसा असं नागरिक म्हणू लागल्यास फार विशेष वाटता कामा नये.
आगरी समाजाचा तो हिरा, राजा माणूस हाय लय न्यारा.
ठाणे शहरातील शैक्षणिक क्षेत्रात स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे आगरी युवा सेना प्रमुख माननीय श्री राहुलजी साळवी यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आगरी सेनेच्या माध्यमातून आगरी युवकांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण करणारे, ठाणे शहरातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे माननीय श्री राजारामजी साळवी आणि प्रदीप साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आगरी युवकांसाठी तन मन धन अर्पण करणारे माननीय श्री राहुलजी साळवी यांना पुनश्च एकदा तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
हाय लय न्यारा, आगरी समाजाचा तो हिरा, राजा माणूस हाय लय न्यारा.
ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन समितीचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. खारेगाव परिसरातील ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या तमाम इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी आणि भारतीय जनता पार्टीचे ठाणे उपाध्यक्ष श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, आरोग्य घेऊन येवो, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोसावी नंदन निशिदिन गुण गावे, जय देव जय देव.
ठाणे शहरातील सर्वसामान्य रुग्णांसाठी वरदान ठरणारं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि I C U. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा, सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणारे दर. डॉक्टर रोहित पांडे यांचं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि I C U, shop number दोन, तमन्ना cooperative housing society, near Domino's pizza, Yashodhan Nagar, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक double nine two zero one three four nine five seven. Yashodhan multispeciality hospital आणि I C U.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गणेशोत्सवानिमित्त श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय गणेश सेवा मंडळ आयोजित उपवनचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव. उपवनच्या राजाच्या दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक. गजमहालाची अप्रतिम प्रतिकृती, भव्य रोषणाई, बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी श्रींची मूर्ती निश्चितपणे दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक, अध्यक्ष जय गणेश सेवा मंडळ.
आगरी समाजाचा तो हिरा, राजा माणूस हाय लय न्यारा.
ठाणे शहरातील शैक्षणिक क्षेत्रात स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे आगरी युवा सेना प्रमुख माननीय श्री राहुलजी साळवी यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आगरी सेनेच्या माध्यमातून आगरी युवकांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण करणारे, ठाणे शहरातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे माननीय श्री राजारामजी साळवी आणि प्रदीप साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आगरी युवकांसाठी तन मन धन अर्पण करणारे माननीय श्री राहुलजी साळवी यांना पुनश्च एकदा तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
हाय लय न्यारा, आगरी समाजाचा तो हिरा, राजा माणूस हाय लय न्यारा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक अमित सरैया यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. उल्हासनगरमधील देखील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. अमित सरैया हे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कट्टर समर्थकांपैकी एक मानले जातात. त्यामुळे आव्हाड यांच्यासाठी हा आणखी एक धक्का असल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी कळवा परिसरातील मिलिंद पाटील यांच्यासह अनेक नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. आता अमित सरैया यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांना हा आणखी एक धक्का मानला जात आहे. काल आमदार श्री संजय केळकर तसंच आमदार निरंजन डावखरे, शहर अध्यक्ष श्री संदीप लेले आदींच्या उपस्थितीमध्ये काल हा प्रवेश संपन्न झाला. विशेष म्हणजे एकीकडे भारत राष्ट्रवादीचे नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना वागळे इस्टेटमधील एका नगरसेवकाला आपल्याकडे खेचून आणण्यामध्ये भारतीय जनता पार्टीला यश आलं आहे. त्यामुळे एक प्रकारे भारतीय जनता पार्टीने शिंदे गटाला देखील शह दिल्याचं या संदर्भात बोललं जात आहे. असं जरी असलं तरी आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र लढणार का, हा प्रश्न देखील या निमित्ताने पुढे येत आहे. आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी तसंच त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी दर सोमवारी आणि शुक्रवारी खोपट येथील भाजपच्या कार्यालयात येतात. जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाच्या माध्यमातून सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत उपस्थित असतात. आतापर्यंत या उपक्रमाच्या माध्यमातून केळकर यांनी असंख्य समस्या मार्गी लावण्यात यश मिळवलं आहे. याबद्दल केळकर यांनी समाधान व्यक्त केलं आहे. केळकर यांच्या कामाच्या बाबतीत नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे. केळकर हे आजही नागरिकांना भेटण्यासाठी उपस्थित होते. यावेळेस महापालिका, अतिक्रमण विभाग, डी डी आर, अंबरनाथ येथील विकासकाने केलेली फसवणूक तसंच कळवा रुग्णालयातील नर्स, आया, वारस हक्क विषय, पगार थकबाकीचा विषय, निराधार योजनांचा विषय, ॲडमिशनचे विषय, विविध गृहसंकुलातील कमिटी सभासदांचे वेगवेगळे विषय या संदर्भात देखील आज श्री नागरिकांनी श्री केळकर यांच्याकडे आपापल्या तक्रारी दाखल केल्या आहेत. या सगळ्या माध्यमातून अनेकांची कामं मार्गी लागली आहेत, याचं आपल्याला समाधान आहे. लोकसहभाग, लोकचळवळ, लोककल्याण या त्रिसूत्रीवर आपलं काम सुरू असल्याचं श्री केळकर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. मुलुंडवरून कळव्याला जात असताना आकाश शर्मा हा तरुण ट्रेनमधून तोल जाऊन पडला आणि आता त्याचा मृत्यू झाला आहे. काल दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली होती. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने स्थानिक मच्छीमार आणि कोळी बांधव यांच्या सहकार्याने शोधकार्याला सुरुवात झाली होती. सायंकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत हे शोधकार्य सुरू होतं. त्यानंतर आज सकाळी चार वाजल्यापासून पुन्हा एकदा शोधकार्याला सुरुवात झाली. अखेर आज दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास या व्यक्तीचा मृतदेह हाती लागला असून तो पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. विटावा ते दिघाच्या दरम्यान स्थानिक मच्छीमार श्री प्रथमेश खारकर, श्री जितू खारकर आणि श्री सुरेश विटावकर यांना हा मृतदेह सापडला. सदर मृतदेह खाडीमधून काढून रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आला.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.